आदरणीय सावंत साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करायची आहे.
विश्वाला शांतीचा, करुणेचा कृतिशील संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, या देशाला शिक्षणाच्या गंगेपर्यंत नेणारे महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, बहुजनांच्या आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि हे सगळे महापुरुष आम्हाला खऱ्या अर्थाने ज्याने समजावले ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृतिशील विचारांना मी विनम्र अभिवादन करतो. आज कौठुळी गावामध्ये बुद्ध विहार बुद्ध विहाराचं उद्घाटन आणि बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेची प्रतिमेची प्रतिष्ठापना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय डॉक्टर भीमरावजी यशवंतरावजी आंबेडकर साहेब इथे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते हा सोहळा पार पडलेला आहे. त्याबद्दल मी कौठुळी गावच्या वतीनं, आटपाडी तालुक्याच्या वतीनं आणि सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. या ठिकाणी त्याचबरोबर आदरणीय भिक्खू संघ उपस्थित झालेला आहे, त्यांना मी वंदन करतो. त्याचबरोबर माननीय एस के भंडारे साहेब जे भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी आहेत तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, स्टाफ ऑफिसर समता समता सैनिक दलाचे आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. माननीय रुपेश तामगावकर सर जे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पूर्व बी एस I आणि एस एस आणि सांगली जिल्हा भारतीय बौद्ध महासभा तसेच समता समता सैनिक दलाचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
या सभेला आदरणीय सी आर सांगलीकर साहेब आलेले आहेत, आमचे जवळचे मित्र आहेत आणि आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांना फक्त एक फोन केला आणि ते इथं हजर झालेले आहे. याच्यासारखं दुसरं मोठेपण नाही, कारण अरबपती करोडपती तर त्यांचे म्हणजे अशा प्रकारचे स्वतःच्या स्वकष्टातून त्यांनी निर्माण केलेलं आहे, ते आज इथं आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर आदरणीय गौतमपुत्र कांबळे साहेब विचारवंत आहेत, प्राध्यापक होते आणि सगळ्या महाराष्ट्राला नवीन दिशा सेक्युलर मुवमेंटच्या माध्यमातून देत आहेत, त्यांचंही मी इथं स्वागत करतो. तसेच लोकसत्तेचे उपसंपादक माननीय मधुजी कांबळे साहेब आमचे मित्र आलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर आमचे ग्रामस्थ इथं आलेले आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. तसेच सगळा आटपाडी तालुका आणि सांगली जिल्हा नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील आणि सातारा जिल्ह्यातील लोक इथं आलेले आहेत. त्याचबरोबर इथे पुण्याचे आणि मुंबईचेही लोक आलेले आहेत, त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, हा माणदेश आहे आणि हा माणदेश म्हणजे मानगंगेच्या परिसरातील हा प्रदेश आहे. हा प्रदेश पूर्वी दुष्काळी होता, आता थोडासा टेंभूच्या पाण्यामुळे थोडा इथे भाग सुजलाम सुफलाम होण्याच्या मार्गावर आहे. जरी हा भाग जरी दुष्काळी असला तरी इथं विचाराचा अजिबात दुष्काळ नाही, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये थोडस या सगळ्या गोष्टीला, चळवळीला ग्लानी आलेली की आहे की काय अशा प्रकारची परिस्थिती होती. आणि आम्ही राजकीय थोडेफार इकडे तिकडे हेवे दावे पाहिले असता आम्हाला असं वाटलं की इथं धम्माचं काम झालं पाहिजे आणि धम्माच्या कामाच्या माध्यमातून ही सगळी जनता जी आहे ती एक होईल इथं, आणि आपण बाबासाहेबांच्या विचारानं हा लढा जो आहे तो पुढे नेण्याचं काम आपल्याला थोडंफार करता येईल का याचा आपण विचार करत होतो. आणि म्हणून इथे आपल्या स्वतःच्या जागेमध्ये ही चार हजार स्क्वेअर फीट जागा आहे. बुद्ध इथं बुद्ध या आमच्या भागामध्ये धम्माचा प्रसार प्रचार नाही, म्हणून आम्ही आम्हाला असं वाटलं की पहिलं भंतेजींचं निवास इथं बांधावं, म्हणजे धम्माचा अधिकृत माणूस जर इथं राहिला तर आपण जे काही बुद्ध विहार बांधणार आहोत त्या बुद्ध विहाराचे म्हणजे जे काही म्हणजे वंदना घेणं, अनेक विविध शिबिर शिबिर भरवणं, श्रामणेर शिबिर भरवणं अशा प्रकारचं काम इथं होईल आणि धम्माच्या कामाला गती येईल. कमीत कमी आपण पंचशिलाचं जरी पालन केलं तर आपण कुठलंही व्यसन करणार नाही, आपण कुठलीही वाईट गोष्ट करणार नाही. हे थोडी जरी आम्हाला म्हणजे आपल्याला जर करता आलं तर करू शकू आणि त्या माध्यमातून लोकांचं परिवर्तन करू असं मला वाटतंय. म्हणून आम्ही त्या बंती निवास बंतीजींचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी आम्ही पंचशील लिहिलेलं आहे. इथे येणारा प्रत्येक माणसानं जर ते पंचशील वाचलं तर कमीत कमी या व्यसनमुक्तीतून या हे जे चाललेलं आहे यातून त्यांना थोडी मुक्ती मिळेल आणि आपण शांतीच्या मार्गाकडे, प्रगतीच्या मार्गाकडे आपण जाऊ असं मला वाटत होतं. आणि म्हणून या याची संकल्पना केली आणि आम्ही <clears throat> कुणाचं काही न घेता हे थोडंफार उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा काय मोठेपणा नाही, आम्ही फार एक एक छोटा म्हणजे वाळूचा कण उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. अथांग सागर पडलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे एकच पार्श्वभूमी आहे की हे जे बुद्धविहार बघून या सांगली जिल्ह्यामध्ये असे अनेक बुद्धविहार होतील आणि धम्माचं प्रचार आणि प्रचार प्रसाराचं काम जोमानं सुरू होईल. आणि धम्माचं काम म्हणजे काय आहे तर आपण माणूस म्हणून प्रतिष्ठापित व्हायचं आहे. समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय या मार्गाने आपण चालायचं आहे. हाच खरा धम्म आहे. माणसाला माणसांप्रमाणे वागवलं पाहिजे. माणूस या प्रथम माणूस आहे समजलं पाहिजे. जाती, धर्म, हे सगळं जे भेद आहेत हे कुणाच्या तरी फायद्यासाठी निर्माण केलेले आहेत. याच्या पलीकडे जाऊन आपण विचार केला पाहिजे आणि समतावादी, समतामूलक समाज निर्माण करण्याचं काम झालं पाहिजे. म्हणून या प्रेरणेनं जे काही आम्ही नोकऱ्या लागलो बाबासाहेबांच्या कृपेने, कृपादृष्टीने आम्ही जिथं आहोत तर आमची काही सामाजिक बांधिलकी लागते. आणि मी गॅझेटेड क्लास वन ऑफिसर आहे तरी सुद्धा म्हणजे समाजामध्ये पहिल्यापासून, पहिल्या दिवसापासून, खुर्चीवर बसल्यापासून ठरवलं होतं की समाजाची सेवा करायची आहे, समाज अत्यंत गरीब आहे, त्यांना मदत करायची आहे, या भावनेनं काम केलं. आणि त्यामुळं आज मला सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक जण ओळखतोय आणि एक सन्मान देण्याचं काम करतोय. त्यामुळं मी जे काही केलं त्याचं मला श्रेय ऑलरेडी मिळालं आहे. हे तर मी ॲडिशनली या श्रेयातून उतर उतराई होण्याचं काम मी केलेलं आहे. <clears throat> आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब वैयक्तिक तारीख कुणालाही देत नाहीत, पण आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहोत. की वैयक्तिक मी मी त्यांना विनंती केली, हे बुद्धविहार जरी वैयक्तिक बांधलं असलं तरी हे समाजासाठी मी अर्पण करत आहे. इथे समाजाच्या ऍक्टिव्हिटी होतील, आपण आदेश द्यावा त्याप्रमाणे इथे ऍक्टिव्हिटी होतील. तर साहेब म्हणाले मी येत नाही इंडिव्हिज्युअल कार्यालयाला. आम्ही हात जोडून विनंती केली आणि आम्ही जेव्हा सांगितलं की समाजाला देतोय त्यावेळेला साहेब इथे कार्यक्रमाला आलेले आहेत. अत्यंत व्यस्त आहेत, आता चेन्नईवरून आलेले आहेत ते. काल विश्रांती न घेता जवळजवळ आठ नऊ तासाचा प्रवास करून इथं आलेले आहेत. उद्या ते कलकत्त्याला जाणार आहेत. अनेक ठिकाणी एकही महाराष्ट्रातला आणि देशातला नेता दौरा करत नसेल एवढे दौरे साहेब धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. आम्ही अनेक नेत्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला इथे, पण नेत्यांनी आम्हाला टाळायचा प्रयत्न केला. हे आमच्यासाठी चांगलं झालं आम्ही म्हणतोय. त्याचं कारण असं की हे जे एवढ्या पवित्र भावनेनं आम्ही उभा केलेला आहे, कुणाचाही पैसा न घेता उभा केलेला आहे, त्याचे खरे उद्घाटनाचे हकदार हे माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब आहेत. आणि म्हणून या धम्माने आम्हाला न्याय दिला की त्यांच्याच हस्ते उद्घाटन आम्ही करण्याचं काम केलेलं आहे. या त्यासोबत ही सगळी मंडळी आहे, अत्यंत व्हॅल्युएबल अशा प्रकारचा त्यांचा किमती वक्त त्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि तिथं आलेला आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. या परिसरामध्ये येऊन आमची भूमी आपण पावन केली आहे. साहेब आलेले आहेत असं वाटत नाही आम्हाला, साक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं आलेले आहेत असं आम्हाला वाटतंय आणि आम्ही फार कृतज्ञ आहोत आपल्यावरती. आमचे सगळे इथं आलेले आहेत, कुणाचं नाम आमचे डॉक्टर दिलीप सावंत साहेब आहेत, ते एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये एमबीबीएस आहे. तिथे आमच्या या समाजाने सांगतो सर, हे जे मास्तरचं घराणं आम्ही याला म्हणतो, यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेतली आणि या घराण्यातले सगळे लोक शिकले सर, आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही शिकलो आणि त्यामुळे आम्हाला मोठं होता आलं. आणि ह्या सगळ्यांच्या प्रेरणा पाठीमागे जी प्रेरणा होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा होती. बाबासाहेब आंबेडकरांमुळे इथल्या सगळ्यांचा उद्धार झालेला आहे, त्यामुळे आम्ही नेहमीच कृतज्ञ असतो, कृतज्ञ आहे. आणि <clears throat> त्यामुळे मी जास्त वेळ न घेता इथं बरेच अनेक मान्यवर आलेले आहेत, दोन दोन मिनिटं आम्ही आम्ही सगळ्यांना देऊ इच्छितो. आपण दोन मिनिटांमध्ये आम्हाला शुभेच्छा द्याव्यात आणि आम्ही पूर्ण वेळ जो आहे तो पूर्ण वेळ आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांना देणार आहोत. आम्ही सगळे माणदेशवासीय त्यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक झालेलो आहोत. आम्ही आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं, पुढची दिशा द्यावी, आम्ही आपल्या सोबत आहोत आणि आम्हाला आम्हाला उपकृत करावं अशी मी विनंती करतो आणि मी माझं हे लांबलेलं भाषण पूर्ण करतो. जय भीम, जय भारत. हा, इथं आदरणीय डी सी पी शेळके साहेब आलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. तर आता सी आर सांगली साहेब, सांगलीकर साहेब इथं आलेले आहेत, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं, शुभेच्छा द्याव्यात, आशीर्वाद द्यावे असे मी त्यांना नम्र विनंती करतो. एक गोष्ट राहिली, आपण लायब्ररीचं उद्घाटन केलेलं आहे पण आतून दाखवलेलं नाही, म्हणजे की लायब्ररी आहे, बनते निवास आहे, तिथं विपश्यनाही करण्याची थोडी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाला वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही तिथे एक स्टोन उभा केलेला आहे साहेबांच्या आदर आदर प्रत्यर्थ, त्याचंही उद्घाटन आम्हाला जाताना आपण करणार आहोत.